त्र्याऐंशी वर्ष वय असलेल्या आजोबांची प्रतिक्रिया, बाळासाहेबांशिवाय पर्याय नाही.
सध्या आपल्या समाजाला कोणीही वाली नाही एक्सेप्ट शिवाय प्रकाश आंबेडकरच्या. सारे पुढारी संपले आहेत आणि सारे युजलेस झाले आहेत. आतापर्यंत मी माझ्या काय एवढ्या आयुष्यात एवढे पुढारी बघितले, कोणी समाजाचं भलं नाही केलं किंवा मनापासून काम नाही केलं. फक्त त्यांचं कुठे काय खुर्ची मिळते काय हा त्यांचा प्रकाश आंबेडकर काही नाही. आणि प्रकाश आंबेडकरची सध्याची प्रगती आहे ती माननीय आहे. प्रकाश आंबेडकरनी समाज नाव ठेवलंय बाबासाहेबांच्या नंतर आपल्या समाजामध्ये आणि पक्षामध्ये. आता आपल्याला दुसरा कोणीही नेता नाही प्रकाशशिवाय, किंवा समाजाने प्रकाशच्या पाठीमागे उभं राहावं आणि उभं राहणारच आपण. हो, दोन कोणीच नाही तर काय करणार? तुम्हाला कोणी नेताच नाही आहे संसार, आणि समाजाला नेता पाहिजे समाज घडवण्यासाठी आणि सातत्याने काम करणारा पाहिजे. आता आपला एकच माणूस आहे प्रकाश, आणि त्यांना बाबासाहेबांचं हे लाभलं आहे. तर त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये प्रकाशची किंमत फार वाढली आहे, लक्षात ठेवा, टू मच. आणि आपण सगळ्या लोकांनी त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं.
जय भीम, जय संविधान. आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.